विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार आता अवघे काही दिवसांचाच राहिलेला आहे. आज 16 तारीख आहे आणि येत्या 18 तारखेला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कर्जतमध्ये येत आहेत. तर आपण पाहिलं असेल तर मागे ही जी जय्यत तयारी सुरू आहे ती उद्धव ठाकरे यांच्या सभेची तयारी सुरू आहे. नितीन सावंत उभे आहेत आणि येत्या 18 तारखेला उद्धव साहेबांची सभा कर्जतमध्ये होती आहे. आपण जर पाहताय तर अगदी 5 एकरमध्ये हे सुसज्ज असं मैदान करण्यात आलेले आहे आणि 18 तारखेची जी सभा होणार या सभेसाठी आता झालेली आहे की उद्धव साहेब काय बोलणार, कशा प्रकारे भाषण करणार, ही आतुरता आता उद्धव साहेबांच्या भाषणाची ठिकाणं लागली आहे. मागे स्टेज होते, आपण शिवसेनेचे तालुका प्रमुख तयारी सुरू आहे, त्याबद्दल आपण जय्यत तयारी सुरू आहे, कशा प्रकारे नियोजन सुरू आहे?
बोलतो मी जरा थांबा.
आपण बघताय की 18 तारखेला आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे येत आहेत. ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी होणार आहे, त्यामुळे येणाऱ्या कार्यकर्त्यांना काही त्रास होऊ नये, त्यांची व्यवस्था चांगली व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी अथक परिश्रम करून मैदानाची पाहणी करून या ठिकाणी पुढील नियोजन करत आहोत.
शेवटचा दिवस असणार आहे प्रचाराचा, कशा प्रकारे काय काय मुद्दे अपेक्षित आहेत आपल्याला?
तर मुद्दे ते साहेबांचे आम्हाला काही सांगता येणार नाही आहेत, कारण साहेब सगळे स्टेट लेवलचे विषय घेतात, स्थानिक लेवलवर बोलतील की नाही मला काही सांगता नाही येणार, पण साहेब बोलतील ते चांगलंच बोलतील. पहिली गोष्ट की ज्या दिवशी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांची सभा होते असं जेव्हा लोकांना समजलं त्यावेळेपासून या मतदारसंघातील जनतेमध्ये एक वेगळा उत्साह तयार झालेला पाहायला मिळतो आहे की साहेबांनी इथे यावं म्हणून आम्हाला जनतेतून मागणी होती की एक उद्धव साहेबांची सभा तुम्ही घ्या आणि इथे जनतेसमोर साहेबांना बोलू द्या. तर नक्कीच निश्चितपणाने साहेब एक चांगल्या पद्धतीने बोलतील आणि या साहेबांची सभा झाल्यानंतर तुम्हाला या मतदारसंघातील वातावरण पूर्ण ढवळून निघालेलं बघायला मिळेल.
2 वर्षापूर्वी शिवसेना फुटली, प्रथमच उद्धव साहेब आता कर्जतमध्ये येत आहेत, कशा प्रकारे वातावरण असेल?
निश्चितप्रमाणे मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वातावरण तुम्हाला फार वेगळं बघायला मिळेल, कारण लोकांमधूनच मागणी होती आम्हाला. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जेव्हा होम टू होम फिरत होतो त्यावेळी कार्यकर्ते सोडून द्या, पण ज्यावेळी सामान्य जनता जी होती, ज्यांनी या उद्धव साहेबांना या मुख्यमंत्री पदावरून उतरल्यानंतर पक्षामधून जे बाहेर निघत असताना जी लोकांमध्ये सहानुभूती तयार झाली होती आणि तीच लोकं आम्हाला उद्धव साहेबांना कर्जतमध्ये आणाच, कुठल्याही परिस्थितीत आणा. आणि त्यावेळेपासून आम्ही साहेबांकडे सभा मागत होतो, मग साहेबांचे दौरे अगोदर ठरलेले असल्यामुळे आम्हाला ही शेवटची 18 तारीख मिळालेली आहे आणि त्यानंतर आम्हाला लोकांकडून खूप मोठा प्रतिसाद मिळतो आहे. तुम्ही बघाल येणाऱ्या 18 तारखेला किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी बघायला मिळेल तुम्हाला.
आता परवाच आदित्य ठाकरेंची खोपोलीत देखील सभा झाली आणि उद्धव ठाकरे आता कर्जतमध्ये येत आहेत. काय वाटतंय निवडणुकीत, काय 23 तारखेला काय अपेक्षित वाटतंय?
तुम्ही बघत असाल, आम्ही तर सांगितलं होतं की या मतदारसंघामध्ये आहे, पण उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांच्या सभेने अधिक आमच्या लीडला अधिक मोठ्या प्रमाणात गती मिळणार आहे आणि पूर्ण वातावरण आमचं आमची जी काय विजयाची नांदी होती तिच्यावर फक्त आता शिक्कामोर्तब येणाऱ्या 18 तारखेलाच होईल आणि ते तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला पाहायला मिळेल.
महाविकास आघाडीतले काही नेते आता तुमची साथ सोडून महायुतीमध्ये गेलेले आहेत, काय वाटतं फटका पडेल का?
आमच्यातून तर महाविकास गेलेत, त्यांनी ते पक्षप्रवेश केलेला आहे थोडक्यात. त्यांच्याबरोबर कोण असतील ते मी नाव नाही घेणार आहे, पण त्यांचे तुम्ही खालची फळी बघाल तर तशीच्या तशी आमच्याबरोबर जे बूथ लेवलला काम करणारे कार्यकर्ते ते अगदी ताकदीने उतरलेले, अधिक जोशाने आज काम करताना आम्हाला बघायला मिळत आहेत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते.
सुरेश टोकरे एकंदरीत खोपोलीमधील सुनील पाटील आपल्यासोबत होते, नुकताच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे, फटका पडेल खोपोलीत?
तुम्ही बघितलं असेल त्यांच्या गावातून काय झालं ते, त्यांचे सख्खे पुत्र सगळ्यांनी अगदी ताकदीने आमच्याकडे प्रवेश देखील केला आणि त्याहून अधिक दुपटीने ते कामाला लागलेले आहेत. त्याच्यामुळे नेते गेले म्हणजे कार्यकर्ते जात नाहीत. जर खरं तर या मतदारसंघामध्ये जी काय जाते ती 2950 कोटी किंवा काय, मग तुम्हाला आज पैसे खरेदी करून माणसं किंवा नेते का घ्यावे लागतात? जनतेला हे सगळं माहिती आहे की हे यांच्या स्वार्थापोटी विकले जात आहेत, घेऊन विकले जात आहेत. आम्ही यांच्याबरोबर विकले जाणार नाहीत. आम्ही ज्या ज्यावेळी प्रत्येक गावामध्ये फिरलो, जे प्रत्येक घरामध्ये जेव्हा गेलो, त्या प्रत्येक ठिकाणी मतदाराच्या तोंडी एकच भाषा होती की या पक्ष बदलणाऱ्यांना आम्ही मतदान करणार नाही, आम्ही उद्धव साहेबांच्याच बरोबर आणि उद्धव साहेबांच्याच बरोबर राहणार. आणि म्हणूनच आज 18 तारखेला जी काय सभा होते या सभेला मार्गदर्शन साहेबांचं ऐकण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यातून तुम्हाला जनता आलेली बघायला मिळेल.
म्हणजे नेते गेल्याने काही फरक पडणार नाही शिवसेनेला.
नाही नाही.
मतदारसंघातील सर्व जनता ही सुज्ञ आहे. ज्या लोकसभेला आम्हाला 18,000 लीड मिळाला तो 18,000 लीड मिळाला. ज्या काही म्हणतात का आम्ही मदत केली, तुम्ही मदत केली, इथे कुणीही मदत केली नाही. आमच्या महाविकास आघाडी जो अति परिश्रम करून जो मतदाराचा टक्का वाढवायचा काम केलेला आहे. आता काही नेते मंडळी जरी आमच्याकडनं गेली तरी जनता आमच्याबरोबर आहे. नेते जरी गेले तरी जनता आमच्याबरोबर आहे. आणि जे सावंत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आहे, ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी शरद पवारची तुतारी असेल, तर आमचे काही लोक आता पैशासाठी तिकडे गेलेत आणि कोट्यावधी रुपये त्यांचे ऑफर आम्हाला.
1.5 कोटीची ऑफर असताना नेत्याला कोटी 1.5 कोटी देण्यापेक्षा जनतेतल्या माणसाला 5,000 रुपये देणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जनते परत पैसे जाणं हा मुद्दा आहे. तर जरी 18,000चा लीड तर 18च्या 36 लीड कसा होईल असा आमचा कार्यकर्ता महाविकास कार्यकर्ता येत्या 2 दिवसात, आता तर 15 दिवस प्रचार करतोय, 2 दिवसात येणारा नक्कीच उद्धव साहेबांची सभा झाली, अजून तेजाने धावून मतदारसंघामध्ये गाववाडीमध्ये जाऊन आपला मतदानाचा टक्का कसा वाढेल असा प्रयत्न जरूर करणार.
प्रचार तर आमचा मी स्वतः पर्सनली घराघरामध्ये जाऊन प्रचार करते. जरी दादांना तिथे जाणं पॉसिबल नसेल तर मी जिथे दादा जात नाही तिथे मी स्वतः जाऊन त्या लोकांना भेटते. त्यांच्या समस्या जे काय असतात, त्या महिला बचत गट असतात त्यांच्यासोबत माझ्या भेट आणि खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळतोय आणि 23 तारखेचा विजय हा आपलाच असणार आहे, ही 100% गॅरंटी पण आहे आणि खात्री पण आहे. आणि त्याच कामाने मी तर आत्ताच महिना दीड महिना झाली आहे राजकारणात आली आहे, दादांसोबत काम करते. जी आजूबाजूला जी आहेत कार्यकर्ते नेते ते खूप आधीपासून दादांसोबत आहेत. दादांचं जसं म्हणणं आहे, दादा एकटा आमदार होणार नाही आहे तर इथला प्रत्येक कार्यकर्ता आमदार होणार आहे.
एक महायुतीतील नेत्यांचा एक मुद्दा आहे लाडकी बहीण योजनेचा, त्या जोरावर महिलांना त्यांना खूप पाठिंबा मिळेल असं ते बोलत आहेत. काय वाटते, काय चित्र असेल?
लाडकी बहीण योजना म्हणजे त्यांनी दिलं तर नक्की दिलं काय, आपलेच पैसे त्यांनी आपल्याला परत दिलेत. आपला जो टॅक्स भरतो आपण, आपला जो GST असतो तेच त्यांनी आपल्याला परत दिलं आहे. लाडकी बहीण योजना तुम्ही आता खोबरं होतं, जे खोबऱ्याचं मी तुम्हाला एक हे देते, उदाहरण देते, जे खोबरं होते ते 60 होतं, ते त्यांनी आता 120 केलं आहे. लाडक्या बहिणीचा फायदा काय? काहीच नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा फायदा त्यांना अजिबात होणार नाही आहे. ते प्रचार करताना असंच करताय की आम्ही तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे दिले, तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला अजून देऊ. पण लाडक्या बहिणी आता खूप सुज्ञ झालेल्या आहेत, ते त्यांना साथ देणार नाही आहेत.
आता उद्धव साहेब येत आहेत स्वतः, पहिल्यांदा कर्जतमध्ये येतात शिवसेना फुटीनंतर, कशा प्रकारे आतुरता आहे, काय भाषणामध्ये तुम्ही त्यांच्या भाषणाची उत्सुकता लागलेली आहे तुम्हाला?
उद्धव साहेब येणार आहेत जसं दादांनी सांगितलं, ते ग्राउंड लेवलवरती बोलणार की अजून कोणत्या ह्याच्यावरती बोलणार ते आम्हाला काही माहिती नाही आहे. पण इथे जी गर्दी होईल ती ही जागासुद्धा कमी पडेल एवढी आम्ही खात्री नक्की सांगू शकतो तुम्हाला.
शिवसैनिकांना एक नवीन ऊर्जा मिळेल?
नक्कीच नक्कीच.
या नोटाबंदी झाली, नोटाबंदीला यांनी लाखोपती करोडपतींकडनं जे कमिशन उकळवलं, रिझर्व्ह बँकेमध्ये यांच्या नोटा जमा केल्या, त्यानंतर सफेद पैसा झाला यांचा, व्यापाऱ्यांचा, मोठमोठ्या कारखानदारांचा तो पैसा यांनी 7-12 गुंतवला.
आणि यांना जे कमिशन मिळालं ते रामदेव बाबाच्या मठात नेऊन ठेवलं. तो पैसा सुरतचा हिरे व्यापाऱ्यांचा पैसा, सुरतच्या कपडे व्यापाऱ्यांचा पैसा या लाडक्या बहिणींना दिला. आणि आता दिवाळी जवळ आली तर यांनी घोषित केलं का कापड बाजार आम्ही आणलाय महाराष्ट्रात. त्या कापड बाजारात 100-150ची साडी 500 ते 600 रुपयात विकली गेली. आणि या कापड बाजाराच्या जीवावर यांनी लाडकी बहीण योजनेच्या पण व्याजासकट पैसे सुरतला पाठवले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब येत आहेत, कशा प्रकारे आता उत्सुकता लागली तुम्हाला?
उद्धव साहेब यांच्या भाषणामध्ये सर्व प्रकारे भाषण करतील, नागरिकांना सांगतील, मतदारांशी व्यवस्थित संपर्क साधतील आणि आमच्या नितीन दादाचा विजय पक्का झालेला आहे.
बर, प्रमोदजी काय सांगाल, काय आता वातावरण आहे सध्या, आता उद्धव साहेब येत आहेत परवा?
संपूर्ण मतदारसंघामध्ये जर बघितलं तर नंबरची चर्चा आहे. एक खोटा नरेटिव्ह सेट केला जातोय की नितीनदा 3 नंबरला जातील.
बर, हां.
मग हे विशेषतः शिंदे गटाकडून की नितीनदा 3 नंबरला जाईल, परंतु उद्धव साहेबांची सभा झाल्यानंतर नंबर 1ला नितीनदा सावंत असतील आणि विजय 23 तारखेला हा नितीनदादाचा आणि सर्वसामान्य शिवसैनिकांचा असेल असा मला पूर्ण आत्मविश्वास वाटतो.
एक अजूनही टीका होते की सहानुभूतीचीच फक्त ते लाटेवर ते मतं घ्यायचा प्रयत्न करतायत, काय विकासाचं विजन काय असणार आहे मग?
खऱ्या अर्थानं शिवसेनेचं जर राजकारण बघितलं तर 100%पैकी 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर शिवसेना आजपर्यंत जगली, वाढली आणि पुढे काम करते. नितीनदा निवडून आल्यानंतर तालुक्यामध्ये जो काही विकास, खऱ्या अर्थानं विकास लोकांना पाहिजे तो झालेला नाही आहे. केवळ सुशोभीकरण झालं, परंतु लोकांच्या मूलभूत सुविधा अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. तर त्या दादाचं म्हणणं असं आहे की ज्या मूलभूत सुविधा लोकांना आहेत, अगदी आपला तालुका हा ग्रामीण तालुका आहे, त्यामध्ये कुठलेच उद्योगधंदे नाहीत. आज देखील कामासाठी लोकांना उल्हासनगर, खोपोली अशा ठिकाणी जायला लागतं. तर या तालुक्यातल्या लोकांना या तालुक्यातच रोजगार कसा मिळेल यासाठी दादा नक्की प्रयत्नशील राहतील आणि तो रोजगाराचा जो प्रश्न आहे किंवा मूलभूत सुविधा आहेत ते सोडवण्याचा नक्की नितीनदादांच्या माध्यमातून प्रयत्न होईल असं मला पूर्ण आत्मविश्वास वाटतो.
काय वाटतं नितीन दादांनाच का निवडून दिलं पाहिजे, काय आवाहन कराल?
कारण 2019ला म्हणजे मेहनत करून, प्रचंड मेहनतीच्या आधारावर शिवसेनेचा आमदार निवडून दिला या ठिकाणी लोकांनी, परंतु तो आमदार ज्या वेळेला पक्ष फुटून दुसऱ्या म्हणजे गद्दारी करून दुसऱ्या पक्षात जातो, अशा वेळेला लोकांच्या मनात एक चीड निर्माण झालेली आहे की कुठे निवडणूक कधी लागते, तो 20 तारखेचा दिवस कधी येतो आहे आणि आम्ही आमचं मतदान, आमचा जो राग व्यक्त करायचा आहे तो आम्ही त्या मतपेटीमध्ये कधी प्रदर्शित करतो आहे, अशी लोकांची उत्कट इच्छा झालेली आहे आणि भावना आहे. त्यामुळे लोकं वाट बघतात की जी गद्दारी झालेली मागच्या काळात किंवा बंडखोरी जी झालेली आहे ती कुठेतरी मोडीत काढायची आणि शिवसेनेमध्ये अशी कुठली बंडखोरी चालत नाही, यापुढे कोण बंडखोरी करण्याचा प्रयत्न करणार नाही. यासाठी लोकांनी मनातच ठरवलं की 20 तारखेला मी माझं मत हे मशालीला देईल किंबहुना नितीनदा सावंतला देईल आणि यापुढे भविष्यात कुठली बंडखोरी होणार नाही असा एक इशारा भविष्यातल्या राजकारण्यांना दिला जाईल असं मला वाटतंय.
धन्यवाद. तर एकूणच आपण 18 तारखेला जी सभा होणार त्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि तालुका प्रमुख असतील, नितीन दादा यांच्या पत्नी असतील आणि कार्यकर्त्यांशी बोलेल, त्यांच्या भावना जाणून गेलेल्या आणि एकंदरीत आता जी आहे ते उत्सुकता जी लागलेली आहे, उद्धव साहेब काय बोलणार, कोणावर बोलणार हे, आणि सभेनंतर शिवसैनिकांमध्ये मात्र उत्साह संचारणार आहे हे मात्र नक्की. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.